हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? मजेत राहा. खूप दिवसांनी मी व्हिडिओ करते आणि तुम्हाला फायनली आमचं किती घर झालं आहे ते तुम्हाला मी दाखवते, कारण खूप वेळा आम्ही गावी येऊन गेलो पण व्हिडिओ करायचं झालं नाही, कारण काही ना काहीतरी कामं वगैरे असतात. तर तुम्हाला दाखवते मी केवढा घर झालं आहे आणि कितपत काम झालं आहे ते. तर एवढा सगळं काम झालेलं आहे. अजून प्लास्टर वगैरे बाकी आहे आणि अजून एक वरती पण रूम करायचं बाकी आहे. तर खाली 2 बेडरूम आहेत, एक हॉल आहे आणि एक किचन. तर बघू शकता तुम्ही. आणि आहे वरती जायचा रस्ता गच्ची. तर गच्चीवरून आपण वर गेलो की 15-25 दिवस झाले असतील स्लॅब पडून आणि आता पाणी ठेवलं आहे मुरायला. आता तुम्ही बघू शकता अजून एक रूम व्हायचा आहे.
तर आता झाले दुपार आणि दुपारचे वाजले असतील, I think 1:30 वाजला असेल. आणि आमच्या थेट घरासमोर ऊस आहे, ती तोडणी चालू आहे ऊसाची. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून की मस्त आता वाटते, एकदम मोकळा मोकळा, कारण ऊस असला ना सगळा जंगल जंगल वाटत होतं. तुम्हाला मी इथून दाखवते, आमच्या वरती आलो ना की कसं सीन असतंय ते. तर एवढा तिकडे तिथपर्यंत एवढा ऊस आहे, तो तोडून झालेला आहे आणि इथपर्यंत बाकी आहे. आता खूप छान वाटेल. आणि आता इकडे ऊस नाही लावणार आहेत, गहू लावणार आहेत. आणि तिकडे बघू शकता की पप्पा आमचे डुबतायत डुबं घेऊन, कारण तिकडे कांदे लावायचे आहेत. <laughs> आणि आम्ही दोघं मस्त की इथे उभे आहोत. आता आज जरा ऊन कमी आहे. हा काय आलंय, काय बोलतात आपल्याकडे?
ढग आले.
ढग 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 आले, ढग. आणि मस्तपैकी आम्ही असे इथे उभे आहोत आणि आमच्या मागे ऊस तोडणी चालू आहे. हा ऊस गेला ना की खूप भारी वाटेल ना, मस्त मोकळा मोकळा.
गहू आल्यानंतर मस्त वाटत.
हा, आणि गहू लावणार आहेत आता, मग ते छोटा छोटच असणार. आणि ऊस आहे ना आता खूप उंच असतो, मग काय पलीकडचं दिसत नाही. आणि आता खूप छान वाटतंय ना. तोंड करायचंय वाकड तिकडं? हा नाही तर चला आता
हे पाणी मारायचंय, पाईप घेवर
पाणी नाही मारायचंय
मारायचं याच्यावर.
नाही. तर आता पप्पा कांदे लावणार तेव्हा दाखवते मी.
त्याला पाणी मारायचं का? पाणी सगळं पण सुटलं याला मीठ.
तर पप्पा आमचे ते डुबा आहे आणि हे पप्पा आमचे डुब्याने डुबतायत. आणि इथे आता लावणार आहेत कांदे. ते कसे कांदे लावणार आहेत पप्पा ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते.
तर हे तुम्ही बघू शकता कांद्याचे तरू आहेत आणि आमच्या पप्पांनी विकत आणले आहेत आणि आम्ही आता कांदे लावणार आहोत. हे माझं फर्स्ट टाईम होतं कांदे लावायचं. मी याच्या आधी कधी कांदे ट्राय पण केले नाहीत का कधी मी लावले पण नाहीत. तर पप्पाने आधीच लसूण लावला तिथे आणि आता इथे कांदे लावत आहेत. हे जे आम्ही कांदे लावतो आहे ते आमच्यापुरतेच लावतो आहे, घरी खाण्यापुरते. तेवढे बस होतात आम्हाला, वर्षभर आम्हाला टिकतात. आणि ते ऊस तोडे आलेत सकाळी 5:30 या 6 वाजल्यापासून बिचारे ऊस तोडतायत. तर खूप छान वाटतं, कारण हे कधी पाहिलं नव्हतं मी समोरून ऊस तोडताना.
पप्पा इथे आमचे कांदे लावतायत. हा
वर नेऊन आंघोळ घाल.
कुठे?
वर पिसवायचं अंगावर फिनेल मारलं मी.
कशाला फिनेल मारताय? काहीतरी होईल त्याला.
त्याला वर नेऊन आंघोळ घाल.
तर आमचे भाऊजी इथे आलेत आणि कुत्र्याला आंघोळ घालायचे आहे. ते मला विचारतात काय करू काय नाही ते. तर मी त्यांना सांगत होते की काय करू नका, फक्त आंघोळ वगैरे घाला. तर इथे मी लसूण घेतलं आहे अर्धा किलो आणि त्याची एक एक पाकळी अशी सेपरेट केले. आणि पप्पा मला सांगतायत की कशी लावायची आणि कशी नाही ती. ते पप्पाने मी किती गॅपमध्ये लावायची आणि किती नाही हेच मला पप्पा सांगत होते, कारण त्यांना थोडीफार मदत होईल म्हणून मी पण ताट घेतला आणि लसूण लावायला सुरुवात केलेली. आणि पप्पा मला एक सांगत होते आणि अशा प्रकारे मी सगळी लसूण लावून घेतले. नंतर मी थकलेली आणि मग मी ह्यांना सांगितले जेवढी बाकी आहे ती तुम्ही लावा आणि खूप भारी वाटलं. तर बघू शकता तुम्ही, पप्पा म्हटले फक्त मला उभ्या उभ्या अशा रोज जा, मी माती टाकतो वरून. तर अशा प्रकारे मी एकदम माझ्याकडून छोटीशी मी मदत केली आणि खूप भारी वाटलं. आणि तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा.